पण तरी पण नाही बॅलन्स जात असतो बाळा.
हॅलो.
काय ते जाणार आहे कधी?
ही कोण आहे ही?
माईची पोरगी.
ती मला म्हणत होती आजीला भेटायला चल म्हणून. मला सांगत होती आजीला भेटायला चल.
चला उतरा.
ये देवा.
बघ ना, पुन्हा इकडे ना. चांगली बुद्धी दे म्हणा.
बोलले ना पहिले.
हो का? फुकणीवाणी करतेस चुलीतल्या. हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. हाय करा.
Hello, hi, hello.
तर ही आहे माझी मामे बहीण आणि ह्या आमच्या दोघींच्या मुली. पुढे माझी आई आणि मामाचा मुलगा, ज्याला आम्ही मुन्ना म्हणतो. तो सगळ्यात लहान आहे म्हणून त्याला मुन्ना म्हणतो. तर त्याने गावाकडच्या घराचं रिनोव्हेशन केलेलं आहे आणि माझी आजी खूप आजारी आहे. तर आजी मावशीकडे असते, कारण मामा वारलेले आहेत माझे. तर तिची खूप इच्छा होती स्वतःच्या घरी जाण्याची, म्हणून गावाकडचं घर मुन्नाने सगळं व्यवस्थित केलं, नीट केलं आणि आजीला घेऊन तो आजीच्या आग्रहाखातर शेवटची इच्छा म्हणून अकोल्याला घेऊन आलेला आहे. तर आजीला भेटायला आता आम्ही सगळे चाललेलो आहोत. माऊचा आणि आदिराचा धिंगाणा चालू आहे. घरी आल्यापासून धिंगाणा सुरू होता दोघींचा आणि भीषण भीषण परिस्थिती झालेली आहे. बाहेर पाहावत सुद्धा नाही, कडक उन्हाळा चालू आहे आणि शब्दच नाही आहेत ह्या गोष्टीसाठी की इकडे किती दुष्काळ आहे. हे पहा, गावामध्ये अकोला गाव आहे. माझं सासरचं गावही अकोला आहे आणि माझं आईचं गाव म्हणजे माझ्या मामाचं गावसुद्धा अकोला आहे. तर अकोला या गावाशी माझं दुहेरी नातं आहे आणि भयंकर दुष्काळी परिस्थिती तिकडच्या भागात दिसून येते. पाथर्डी भागच पूर्ण दुष्काळी आहे. तर पहा, पूर्ण गावामध्ये बाहेर जागोजागी पाण्याच्या टाक्या ठेवलेल्या आहेत आणि टँकर आल्यानंतर त्या टाक्यांमध्ये पाणी टाकून जातात. खूप वाईट परिस्थिती आहे, इतकी वाईट परिस्थिती आहे म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी येतं पाहताना की कधी आता हे म्हणजे न सांगण्यासारखं आहे. आणि हे जे सभागृह दिसतंय, सभामंडप, हे माझे आजच सासरे बबनरावजी ढाकणे साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेलं आहे. आणि मागे पहा, आत्ताच त्याचं उद्घाटन पण झालं होतं. आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स उद्घाटनाला आलेलो होतो. आणि अकोले मूळ गाव त्यांचं अकोला म्हणून अकोले गावामध्ये ते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ठेवलेलं आहे, बांधलेलं आहे. आणि ह्या पाण्याच्या टाक्यावरून तुम्हाला दुष्काळी परिस्थितीचा कल्पना येऊ शकते की काय इथे परिस्थिती आहे. पूर्ण ठिकाणी प्रत्येक ठिकाणी बाहेर टाक्या ठेवलेल्या आहेत. तर रणरणत ऊन आहे आणि त्याहीपेक्षा बत्तर परिस्थिती म्हणजे शेतामध्ये कुठंच मला पीक दिसलं नाही. खूप सगळे शेतं असे ओसाड झालेले आहेत, कारण पेरणीला पाऊसच नाही आहे, पाणीच नाही आहे, तर पेरणी कुठून होणार. आणि ही गढी अकोल्यामधली ही ऐतिहासिक अशी गढी आहे. मला माहीत नव्हतं, आईने सांगितलं. तर
हे नको आता ही आधीला शिकवलं. नाही नाही नाही.
जुन्या काळात ज्या गढ्या असायच्या तर ही एक ऐतिहासिक वास्तू म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. आणि आमचा एक वाडा पण होता जुना, तर तो वाडासुद्धा आहे तिथेच जवळ कुठेतरी.
वाडा पण इकडेच आहे ना आपला?
तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी, जवळ आलेलं आहे घर.
एका शॉर्ट मध्ये मी तुझं टेडी बघ, मी आधीच बोलले होते एका शॉर्ट मध्ये टेडी पेडी करून टाकेल मी. हे चल.
आदिराची कंपनी आवडली का माऊला? काय ग?
एका शॉट मध्ये तुझ्या तोंडाच्या वरती उडून टाकेल मी. चल. बोलले होते एका शॉट मध्ये उडून टाकेल तुझा टेडी बिअर. बंटी मावशी, आंटी मावशी, बंटी मावशी.
तिला माहित पण नसेल तिच्या मम्माचं नाव बंटी म्हणून.
नाही, तुझं नाव आहे वनिता.
नाही नाही, हिला ग, आदिराला. तिला माहित नाही तिच्या मम्माचं नाव काय.
वनिता.
चला, आलो मामाचं घर.
चला उतरा,
ये देवा, हे मामाचं घर आहे.
मामाचं घर आलं.
उतरा, चला.
त्या पाण्याला कसं बोलत होतं बांधायचं? नाही, पाणी टाकलं तुम्ही. नाही, हे ग, ह्या पाण्या, प्यायच्या पाण्यात. आदिराला बोलव बरं 5 मिनिटं. आदिराला बोलव बरं.
आदिरा, माऊ, माऊ इकडे आजी सोबत बोलायला या, चला.
येते थांब, पोरीला बोलवते.
आजी सोबत बोला थोडं, चला.
इकडे या, इकडे या आदिरा, इकडे इकडे मग.
इथं बस, आजी जवळ बस.
इथं आता कुठं?
बस तिथं.
ये इकडे ये. ओळखलं का हिला? ही कोण आहे? आली का ग तू घरी?
हा, काही नाही, मी बाईकडे आली होती ना, मग फोन केला तुला.
कोण आहे माऊ हे?
आहे आहे मी आहे.
कोण आहे?
हो.
सांग बरं.
हो हो, जातो घरी.
कोणती, काय नाव आहे आजीचं? हं? हा, सांग ना, बरोबर आहे काय?
ही कोण आहे ही? माईची.
माईची पोरगी.
सगळं तर ओळखती.
तुळसा का? तुळसा आजी.
ही दिसली का? ही दिसली तुला?
तुझी मम्मी ती, तिची मम्मीची मी, माझी मम्मी ती. बघा, अशा मम्मी आहे तिचा.
ती मला म्हणत होती आजीला भेटायला चल म्हणून. मला सांगत होती आजीला भेटायला चल.
सगळ्यांची मम्मी.
हा.
हो.
मी सगळ्यांची मम्मी.
इथं बघा.
बस ना.
तिला तुझी आठवण खूप येत होती.
ठीक आहे, चल.
मला म्हणे चल आजीला भेटायला.
नाही,
बाहेर जा शुकाने, तिथं लय गरम होतं इथं.
हा, चल, बैशी जा. नाही, काय नाही करत, बस.
हा.
ती पॅन्ट काढायला तुझी आहे ना तू.
अहो ते का दुपारी म्हणते आंघोळ्या करायच्या आम्हाला आज सकाळी नको म्हणते.
मग नाही ना. आहे, थांब. बाहेर बसले.
मग आता इकडे आली.
मुन्ना.
सकाळी अंग घासून काढायच्या आणि संध्याकाळी
गरम होत आहे.
थांब ना थोडा वेळ, आजीसोबत बोलायचं मला.
हा.
तू बोल ना, आजीसोबत बोल.
बोल आजीसोबत.
आजीला म्हण, ओळखला का मला म्हण. बोल, ओळखलं का विचार ना आजीला. बाई, कोण आहे ही बाई? ही कोण आहे? बारकी आहे ना? तुझ्याकडे यायची ना घरी?
ओळखत तिला.
ओळखत ना.
बघा, तिच्यात नजर नाही. काल तिने माठ सांगितलं, तुम्ही माठ हे
दे माझे पैसे.
चल घे, आण ते परत रिंग, ते रिंग आण.
पैसे दे माझे.
थांब ना, अजून गेम कुठं पूर्ण झालं, तिला खेळायचं अजून. हा? चल मग आता इकडे थांब. काय नाही होत, वाहत येते पाय. चलो खेळ.
मी रोज जाऊंगी तो आपके सामने.
खेळ ना, चल ये इकडं, चल चल ये इकडं.
चल, त्यांना पण द्या एकदा एकदा.
त्यांना एकदा एकदा खेळू द्या ना. ओलं झालं का रे तिकडं?
नाही, आम्ही पण
त्या भिंतीला लागलं मामा.
थोडं 0.1 0.1 नाही झालं. एक एक मार्क कमी पडला. तू तिरप फेकलं.
मी नाही घालणार आता, तू ही बस.
तुम्ही पण खेळा, चला. का बरं?
फेकून देते ती.
धर.
असे का?
टाक.
लय बेकारी बाई.
कसे आहेत का?
ड्रामाला किती बांधलाय कपडा.
ये बघ.
ते पाण्यात आपण किती लांब आहे शकतो सकाळ संध्याकाळी येते, टपकन नेते.
अगं तू काय म्हण, मी लक्ष देईन, काय काळजी करू नका तुम्ही आता.
आता टाकळीपर्यंत येते लता, आणि तिथून किती लांब आहे शकतो
नाही काकू, ती समजा बघती, अजिबात रडू नका बरं.
कोरडगावला माठासाठी.
तिकडं कसं गाड्या आहेत ना. बघती ती समजा बघती म्हणून नका.
मला वाटलं होतं आजीला आहे आणि इथून नेणार.
हा हा, बघायलाच पाहिजे ना, बघती ना मग.
कोम रडती बाई?
अजिबात रडू नका.
हा.
आहे माझं.
इकडं आलो ही काय रात्री गेले काय आहे रात्री म्हणलं गरमला का नाही आणला, मला तसंच वाटलं.
नाही रे, सगळे मग आता आवरा मग उशिरा झोपून
मग उन्हाच्या अगोदर म्हातारीला पण आणलं ना मग उन्हात परत.
आणता आलं का नाही मग?
तोपर्यंत हे जेवले मग.
म्हाताऱ्याला म्हणलं चला अकोल्याला, तर म्हणतो संडाची आहे का तुझ
आता माझ्या ह्याच्यावर घाल. तुझे पाहिले मोठे आहे ग बाई.
ए, बस बसून ये.
पाटील जाऊन येतो.
जायचं
आई, एवढे.
हा ना. आजचे दिवस मी
हा मग ते माझ्या आईचं मोठं ना
अरे अडकली तरी ती.
परत
ते
नाही सेवा.
म्हातारीला आणले वडील बघ.
चला. माझा दोघांचा निशाणा. मी माझा दोघांचा निशाणा.
चल ना बंटी.
खालीच पडून गेला.
चला.
मी मारला निशाणा. मार. ते दिसतंय तिकडे गेला. आता माझा दगड कुठे गेला? ओ, हॅलो, मागं बघ तरी कोण आहे.
हॅलो.
हॅलो.
आता आम्ही चाललेलो आहोत खाली मावलायाच्या दर्शनासाठी. तर आमच्या शेतामध्ये मावलाया आहेत आणि बऱ्याच गावांच्या त्या मावलाया आहेत. तर आल्यासरशी दर्शन घेऊन जावं म्हणून आम्ही आता निघालेलो आहोत मावलायाकडे दर्शनासाठी. आणि थोडंसं ऊन पण उतरलेलं आहे.
काय नसतं ते विसरेल होतं शेट.
6:30 वाजून गेले तरी पण एवढं ऊन आहे आणि अजूनही सूर्य मावळलेला नाही आहे. तर आता निघालेलो आहोत आम्ही
चला आता आम्ही मावलायाला. आमच्या इथे अकोल्याच्या मावलाया दर्शनासाठी चाललेलो आहोत.
माऊ चल, पाय पायीच जायचंय. सामान ठेवतोय. चला चल आदिरा चल.
अरे हम्म?
हे आपण शेल तोडायची का? शेल कुठे आहे? अरे इकडे शेल नसतात, एकदम कमी असतात.
दोन ते करणार मग ते कुठून करायचं काय तुमच्या तुम्ही बघा.
मी
तुम्ही ठरवीन तेच होईल माझ्याकडे. बोलतच नाही सगळं.
आजीचं घे.
माऊ डोकायचं नाही.
बघा ते.
अगं ते
ए
अगं, एवढं.
अगं हे ढिले झालेले आहेत, हे कळते तुम्हाला दगड?
एवढं
पण तरी पण नाही बॅलन्स जात असतो बाळा.
हॅलो.
काय ते जाणार आहे कधी?
हॅलो मिस्टर गाय.
हा, मी 2 दिवसांनी फोन केलाय.
शनिवारी उभं राहून करून घेऊ आपण.
हो, जाणार आहे.
मी आजच चाललोय आता.
मामा शंकर.
अरे हे ट्रॅक्टर गेलं ते याला काय
बघू. नाही बघू, तो माझा आता मी शोधलं. मी शोधलं. काही काही मला आता आपण काहीतरी आपण दगड बघा. मला प्लांट खूप आवडले. मी अकोल्याला गेले.
सगळे शेत मोकळे आहेत.
हो ना बाई, पाणी नाही ना रे यावर्षी.
झाड कशाचं आहे म्हणते?
तर आपण काहीतरी हे मला काहीतरी
वेगळंच आहे सुपारीसारखं.
हे बाई दगड घेताय.
घे घे घे.
आम्ही
जा ना पुढे जा. इथे आहेत आमच्या मावलया आणि खूप साऱ्या शेजारच्या गावाच्या मावलया इथेच असतात. सगळेजण इथे येतात पूजा करण्यासाठी. मोठा असा वड आहे आणि पूर्ण वडाचा असा घेर झालेला आहे इथे.
खूप वारं सुटलंय आणि चाललेलो आहोत आम्ही आता दर्शनासाठी मावल्याच्या. सुंदर असं सूर्यास्त होतोय. रोड पहा कुठून आहे रोड. इकडून नाही का मुन्ना? इकडून
बाबा तरी तिकडून गाडी आहे का?
मग <laughs> हँग होऊन जातो. हँग नाही होत हा.
ऍपल आहे ना.
दाखवू का मग?
आयुर्वेद मी तुम्हाला म्हणते आयुर्वेद मध्ये फक्त व्यायामच.
आराध्या.
मला गाड्याची बाई गुडघ्याची गादी.
शिराचा प्रॉब्लेम नाही ना, गादीचा प्रॉब्लेम आहे ना. गादी फ्रॅक्चर आहे ना.
गादी
सरकली नाही, तुटली. ते जॉईंटच्या मधली गादी तुटली ना.
आई
हा. चल आदिरा, काही होत नसतं बाळा, चल.
तू घाबरूच नको ग. मला पण पाहिजे.
कुठे आहे का?
आई जात नाही हे.
इथे नाही ना बाळा. चल अगोदर पाया पडू आपण, नंतर घेऊ. हे पाय, हे एक गंमत आहे, इकडे पा. ही शेंग
आई मला देते. आई मला दिलंच नाही. मी दिलंच नाही मला हे.
देते देते, खूप शेंगा असतात तशा मी देते देते ना.
देतच नाही तुम्हाला.
कशाने आणलं का कोण हळदी कुंकू?
तुम्ही काय केलं मग एवढं?
नव्हतं, जाऊ दे, पाय पड.
या देवाला गेलेले.
येतं का मग तुला वाजवता? पडशील पुढं.
ते सारखं. आई. हाय. आई. हे.
मग आई खेळू खेळू कसं?
चल. माऊ नीट पाया पड, चल.
दोघी पण पाया पडायचं. कसं पाया पडायचं सांगतील, दोन पायावर टेकून, दोन पायावर टेकायचं खाली.
मुलांचं असं असतं, मुलांचं
व्यवस्थित.
मुलांचं असं असतं. आई.
नीट नीट.
आई.
चांगली बुद्धी दे म्हणा.
बोलले ना पहिले.
हो का?
आई ताण लागली.
चला घरीच जायचं आता.
आई, या देवापाशी पहिलेच गेलेले.
हम्म.
त्या आजीन मी बाबा.
हो, आपण आलो होतो ना आजी बाबा आपण.
आई तरी तरी आई आई या देवाला घेतलंच नाही.
हो. घे ना.
काय चांगले नाही झालं.
हो ना, खराब झाल्यात त्या.
उचलून घ्या, उचलून.
काय उचलून घ्यायचं?
तुम्हाला चालता येणार नाही. दोघी जायच्या इकडं खाली.
पिशवी नाही आणली, नाही तर झाडाला माती नेली असती मी.
अगं बाया, आई तू काळी माती नको वापरायचं.
काळी नाही वापरत मावशी, मिक्स आपलं, थोडी काळी आणि थोडी तांबडी.
लाल माती.
पण जास्त काळी माती नाही जमत ना, मुळं घट्ट होतात त्यांनी.
अगं हे लगेच काय होतं याला?
ही माती जमते ना, ही माती भारी आहे.
तुला माहिती का, ही माती भारी आहे, पण या मातीला सारखं उपरीत राहावं लागतं, नाही ना पोयटा तयार होतो ना.
हम्म. हम्म.
पाणी ना ते पॅक होतं ते असं बुडामध्ये.
ए थांबा, पळू नका, थांबा थांबा थांबा.
नाही पळ लवकर.
हे काय मला दिसतोय इथूनच. हे पा, हे पा, हे पा.
अगं ग झाड लय भारी आहे.
हे काय इथून बघ ना.
झूम होतं केवढं.
मग बघ मावशी, तसं नाही.
पिसर आहे ते. नाही मोरी बाई, मोराचं पिसर.
मोरे मोरे. वा, हिला एवढा काळ्या याच्यामध्ये दिसला आदिराला.
हो का?
बघ ना पुन्हा इकडे ना.
क्लिअर आला.
मग अरे दुसरं पण आहे.
दोन आहेत पुढे.
लांडोर आहे. ती पा त्याच्या समोर लांडोर आहे. इकडे बघ ना मुन्ना, ही लांडोर आहे. आणि दोन मोर आहेत,
हा दुसरं
दोन मोर आहेत आणि एक लांडोर आहे. हे बघ, हा हे दोन मोर आणि एक लांडोर.
ठीक आहे.
ए नको जाऊ बंटी, नको जाऊ,
ए, इकडं माग.
जाऊ दे,
नको. किती लांब जाणार आहेत ते?
जाऊ दे, राहा आजचे दिवस सगळेच माई.
नको ग, नको नको नको,
थांब ना.
थांब, आजचे दिवस सगळेच राहूया आता.
थांब ना.
संध्याकाळी सकाळी ना.
ए बंटी, तीन आहेत, तीन.
चल जाऊन बघू, चल.
नको, ते काय थांबणार आहेत का एका जागेवर?
असते तिथं, तिथं काय जास्त उंच नाही ते.
नाही नाही.
हा बारीकच. चल
नको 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 नको.
संध्याकाळी थांबल, सकाळी निघ ना बाई पाठच.
चला, माझ्या मागे नका येऊ, चला.
हो, हे वाटायला आलं बाजूला.
<laughs> हा मग.
याला पूर्ण हवे रोड लागत, हवे रोड. एखादा
ओ ढाकणे बाई.
दोघं कोण दोघे बसव.
हे ऊस चांगला आहे खायला. पुण्या ऊस चांगला असला टाक.
गेला का?
पहिल्यापासूनच हालचाल करतो. किती दिवसापासून
आम्ही रिकामे नसतोच राहत.
ते चोरून म्हणलं तर पाणी आणते दुसऱ्या.
आम्ही काही करू शकतो होय म्हण ना.
मिसळाचं कपलं नाही तर ढाकणे पाणी नाही खाल्ल्या तरी एका
अख्खा बांधारा अडवलं तिथं.
का नुसतंच बनवायचं.
भिंगरी दाखव ना बनवून.
कधी आली लहानपणी तू इकडं भिंगऱ्या बनवायला? बनवून देणार दुसरे होते.
होते ना, पण आम्ही बनवायचो ना, आम्ही खेळायचो ना त्याच्यासोबत.
हे बघ, वाळलेलं पान घे जांभळीचं.
अरे पुढे कुत्र.
काटा मोठा पाहिजे त्याला.
हम्म हम्म दोन दोन फांट्याचा काटा.
का बरं?
लेंडी लेंडी एक लागायला.
भेंडी.
आवडलं तुला? आवडलं तुला?
पण खूप पाते पाते.
लेंडी बरोबर दोन बनवायला लागतात आता.
हे कशात झाड आहे मावशी? होय मावशी, कशात झाड आहे? जा आदिरा, काय नाही करत, जा.
4ला वाजणार. अहो, काय माहिती का नुसते टुटू वाजत.
बघू कोणाची वाजती मावशी. मावशी बघू कोणाची वाजती.
हा? मी नाही घेतली, मला हेच भिंगरं आहे ना.
थांबा, आता मी करते.
दे, मी पण करतो.
होय
चालू आहे बरं का व्हिडिओ.
एक पान दे.
धर, हा.
फुकटचं पान दे ना.
बंटी, तुला येते का?
ते बोकडे बघ बघ.
यायची बाई आता
अरे मारे बाई, महिला बारीक घडी घालावं लागते त्याला, बिडीवानी घडी.
बारीक करायला लागते. दोन तीन पानाचं तोड पोरींना नादी लावायला.
मी काय म्हणलं तुझी भरपूर असणार आहे.
तुझी वाजते का? तुम्हाला करायची का तयार? भिंगरी नाही भिंगणार तुमची.
हवा नाही. ती बघ, ती पण
घ्यायची का तयार करायची का तुम्हाला? हे आहेत माझे मामा.
ही बाजू नीट अशी दुर्वा नाही.
ते पुढचं दाबावं लागतं बंटी.
पुढचं दाब ना तोंड त्याचं. हे तोंड दाब ना. अगं सोड.
फुकणीवाणी करतेस चुलीतल्या. आणि राहायचं ठरलं होतं आमचं सगळ्यांचं, पण काही कारणामुळे आम्हाला निघावं लागलं.
मी तुमच्यामुळं काय आहे ती.
तर संध्याकाळी खूप उशिरा आम्ही तिथून निघालो आणि माझा भाऊ आणि बहीण हे पुढे नगरला गेले आणि मला त्यांनी पाथर्डीमध्ये ड्रॉप केलं. तर आजीला भेटून आलो आम्ही. आजीची परिस्थिती तशी सध्या आता एकदम शेवटचीच चालू आहे. खूप थकली आहे ती, पण ओळखते आम्हाला, ओळखलं तिने. तिचा फक्त आवाज बाहेर येत नव्हता आणि तिचं बोलणं समजत नव्हतं. पण खूप वाईट वाटतं, खूप त्रास होतो तिच्या जीवाला. उठून बसता येत नाही, हालचाल करता येत नाही, एकाच जागेवर आहे. तर खूप वाईट वाटतं, पण आता त्याला नाईलाज आहे ह्या गोष्टींना. तर आम्ही आज गेलो होतो भेटायला. माझी मावशीसोबत थांबली तिथे आजीजवळ. आणि आता परत शुक्रवार शनिवार जाण्याचं नियोजन आहे आमचं. शक्य झालं तर मुक्कामीच थांबणार आहे. कालच थांबायचं होतं पण नाही शक्य झालं. तर पुढच्या शुक्रवार शनिवारी आम्ही सगळेच भाऊ बहीण तिथे मुक्कामी थांबण्याचं नियोजन करणार आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करायला, कमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. तर चला बाय.